नमस्कार. मोठ्या बाई आणि इंदूने खूपच छान असा प्लॅन रचलेला असतो. मोठ्या बाईंनी इंदूवरती जादूटोणा करते असे आरोप करून तिला घराबाहेर काढायला अधोक्षजला सांगितलेलं असतं. अधोक्षज तेव्हा मोठ्यानी बोलतो, माझी बायको असं काही करणार नाही आई, तू तिच्यावरती उगाच घाणेरडे आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, मी जे सांगते ते तू करणार आहेस की नाही? अधोक्षज, मला तुझं दुसरं काहीच ऐकायचं नाही, ही मुलगी मला या घरात नको, प्रश्न मिटला. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी जे काही बोलते ते अगदी खरं बोलतीये, मला ही बाई अजिबात घरात नको आहे, आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अहो वहिनी काय झालंय तुम्हाला? अहो इंदू असं काहीच करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर इंदूवरती विश्वास दाखवूच नका, कारण तुमचा तर इंदूवरती विश्वास नाहीच आहे ना. व्यंकट भाऊजी तुम्हाला तर असंच वाटतं ती प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी चुकीचंच बोलत असते. मग आज जर का मी माझ्या सुनेच्या विरोधात काही बोलत असेल तर तुम्हाला कशाला मध्येच नाक खुपसायची गरज आहे? व्यंकट भाऊजी तुम्ही तुमच्या सुनेचे लाड पुरवा, माझ्या सुनेशी कसं वागायचं आणि कसं नाही हे तुम्हाला विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, असं कसं? इंदू माझी लेक आहे, मी तिला लेक मानलंय, तिचं कन्यादान आम्ही दोघांनी केलंय आणि आमचा तिच्यावरती विश्वास कसा नसणार? वहिनी तुम्ही खूप चुकीचं बोलता, हे तुमचं बोलणं अजिबात योग्य नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू तुमची लेक आहे हे तुम्हाला आत्ता आठवतंय? व्यंकट भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही तर इंदूवरती विश्वासच ठेवत नाही. इंदू जे काही सांगते ते चुकीचंच सांगते असंच तुम्हाला वाटतं ना? मग आता इंदूवरती मी आरोप करते तेव्हा मात्र इंदू तुमची लेक, तेव्हा मात्र ती असं वागू शकत नाही. हा न्याय कोणता? मी ते काही नाही, मी आता इंदूला घराबाहेर काढणारच. आणि मोठ्या बाई इंदूला फरफटत घराबाहेर काढतात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई बस, काय चाललंय तुझं? आई तुला हे सर्व करायची गरज नाही आणि इंदूशी तू असं नाही वागू शकत. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणीताई बोलते, आई बस करा, काय चाललंय काय? मुद्दामून करतेस का हे सर्व? आणि काय नाटकं चालली तुझी? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, तुझी काय नाटकं चाललेत आणि तू कशाला मला उत्तरं करतेस ग? एक गोष्ट लक्षात ठेव नारायणी, मी तुझी आई आहे, तू माझी लेक आहेस, ही गोष्ट तू विसरू नकोस. मगाशी सुद्धा भडाभडा बोलत होतीस, आता मात्र गप्प बस. मी काहीही करेन इंदूसोबत, तुला बोलायची गरजच नाही.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. शेवटी इंदू सगळ्यांना म्हणते, जाऊ देत ना, नाहीतरी या घरात माझ्या शब्दाला मानच नाहीये. प्रत्येक गोष्ट ही श्रीकलाचीच ऐकली जाते, श्रीकलावरतीच विश्वास ठेवला जातो. तसंही तुम्हाला जे काही करायचंय ते करा. मोठ्या बाई, तुमची इच्छा आहे ना की मी मीच चुकीचं वागते, तर मीच चुकीचं वागते. मोठ्या बाई, तुम्हाला जे पाहिजे ते करा, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. आणि इंदू, तू आत्ता आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा इंदू बोलते, हो मोठ्या बाई, मी जातच होते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं कुठे जाणार आहेस तू? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आणि तुम्ही कशाला काळजी करताय, मी कुठेही जाईन. तुमचा तर माझ्यावरती विश्वासच राहिला नाही ना, मग तुम्ही तुम्ही कशाला माझ्या मध्ये मध्ये बोलताय, सोडून द्या. आणि इंदू तिथून निघून जात असते. तेव्हा मात्र अधोक्षच बोलतो, इंदू थांब, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला कुठेही जायची गरज नाही, तू इथेच थांबणार. तेव्हा मात्र इंदू बोलते, नाही, मोठ्या बाईंना असं वाटतं ना की मी जादूटोणा करते, तर मी जादूटोणा करते आणि मी माझ्या आता विठुरायाच्या मंदिरातच राहणार, मी इथे येणारच नाही. काय करायचंय ते तुम्ही करा, मला काय फरक नाही पडत. तसंही तुमचा माझ्यावरती विश्वासच नाहीये, तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय की मीच सर्व केलंय, तर ठीक आहे ना. पण व्यंकू महाराज एकच गोष्ट सांगेल, ज्या मुलीला तुम्ही या घरात ठेवताय ना तीच मुलगी तुमच्या जीवावर उठले आणि ती गोष्ट तुम्हाला लवकरात लवकर कळेलच. इकडे इंदू विठुरायाच्या मंदिरात बसलेली असते, त्यावेळेला श्रीकला तिथे येते आणि श्रीकला इंदूकडे बघून खूपच वाईट तोंड करत बोलते, बघितलंच इंद्रायणी, माझ्या वाटेला जात होतीस, काय गरज होती माझ्या वाटेला जायची? माझ्या वाटेला जर का गेलीच नसतीस तर हा सगळा प्रसंग तुझ्यावरती ओढावलाच नसता. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला बाकी कोणाला नाही पण ज्याच्या मंदिरात उभी आहेस त्याला तरी घाबर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कुणाला? या विठ्ठलाला मी नाही घाबरत आणि मी कशाला घाबरू त्याला? तसंही माझ्या बाबतीत जे काही घडलं तेव्हा तो कुठे होता? तेव्हा मात्र इंदू बोलते, तू काय बोलतेस, तुला कळतंय का? श्रीकला अगं जरा विचार करून बोलत जा. हे बघ श्रीकला, व्यंकू महाराजांचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, त्यांच्या विश्वासाला प्लीज तडा देऊ नकोस. खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय श्रीकला, असं का वागतेस? तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाहीये.
एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, आता तुझ्यावरती जी वेळ आली ना त्याला तू जबाबदार आहेस, तू कारणीभूत आहेस, तरी सुद्धा तुझं तोंड बंद होत नाही. मला खरंच कमाल वाटते. तेव्हा मात्र इंदू बोलते, माझ्यावरती जी वेळ आली आहे ती मी बघीन, तुला काळजी करायची गरजच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काय आहे ना, तू खोटं बोलून त्या घरात काय काय करतेस हे व्यंकू महाराजांना माहिती नाही, म्हणून आता सगळेजण तुझ्या विरोधात उभे आहेत असं तुला वाटत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा सगळ्यांना एक एक गोष्ट कळतील ना तेव्हा मात्र सगळेजण तुझ्या विरोधात उभे राहतीलच आणि तेव्हा मात्र तू श्रीकला एकटी पडशील. आज जशी मी एकटी पडली आहे ना तशीच. पण मला भीती नाही ग, पण तुला मात्र भीती आहे. आता सुद्धा मी घराबाहेर आहे तरी व्यंकू महाराज माझ्याच बाजूने बोलत होते, विसरू नकोस, म्हणजे त्यांना माझी काळजी आहेच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तुझ्या पापाचा घडा भरलेलाच आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, काय गे इंद्रायणी, एवढी तुझ्यावरती वेळ आली तरी सुद्धा तुला लाज वाटत नाही? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? मला खरंच तुझी कमाल वाटते. मला खरंच तुझ्या या वागण्याचा ना अर्थच कळत नाही. तुझं हे वागणंच बंद कर. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला तू आता गेलीस ना तर बरं होईल, नको इथे थांबूस. स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नकोस श्रीकला, जा इथून जा. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, अजून तुझी मस्ती उतरली नाही, पण उतरेल, लवकरच उतरेल आणि तेव्हा मात्र तुला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. ती लगेच मोठ्यानी बोलते, बस आता मात्र इंदू तुझी वेळ आली आहे आणि ती कशी आली ना ती आता तू बघच. खूप भयानक वेळ आली आणि त्या वेळेला तुला सामोरं जायचं आहे. इकडे मोठ्या बाई स्वतःशीच म्हणत असतात, इंदू पहिला मास्टर प्लॅन तर आपला यशस्वी झालाय, पण आता पुढे काय करायचं तेच मला कळत नाही. म्हणून त्यांनी इंदूला फोन केलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई अशी घोड चूक करू नका, त्या श्रीकलाचं तुमच्यावरती लक्ष असणार मोठ्या बाई. तुम्ही जर का असा मला फोन केला तर त्या श्रीकलाला संशय येईल. मोठ्या बाई मी तुम्हाला मेसेज करेल आणि तुमचा मोबाईलला प्लीज प्लीज कोणाच्याही हातात देऊ नका. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू तू काळजी करू नकोस, मी सगळी काळजी घेईन. आणि इंदूने फोन ठेवलेला असतो. इकडे इंदू मंदिरात बसलेली असते, तिथे व्यंकू महाराज आलेले असतात.
व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काय चाललंय, चल घरात. तेव्हा इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, आणि तुम्ही माझी काळजी करू नका व्यंकू महाराज, तुमची सून तर आहे ना तुमच्यासोबत घरात, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आज माझ्यावरती जे काही आरोप करण्यात आले ते फक्त आणि फक्त माझ्याच चुकीमुळे. खरं तर या सर्व गोष्टींना मी जबाबदार आहे, पण मी मात्र सगळं काही शांततेने घेत राहिले, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, इंदू जशी श्रीकला आहे माझ्यासाठी तशीच तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला एवढी जवळची झाली की तुम्ही मला परकं केलं हे व्यंकू महाराज तुमचं तुम्हाला समजलं नाही. व्यंकू महाराज तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या श्रीकलाचाच विचार केलात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, असा विचार तू का करतेस इंदू, प्लीज असा विचार नको करूस इंदू, माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, हे माझ्या नशिबाचे भोग आहेत, ते मी भोगेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र अधोक्षच तिथे आलेला असतो आणि अधोक्षच इंदूला बोलतो, इंदू खरंच सॉरी, मी मात्र काहीच करू शकलो नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना, तसंही कुणीही माझ्यासाठी काहीही करावं अशी माझी अपेक्षाच नाही आहे, आणि तसंही अधोक्षच तू माझ्यासाठी काय करणार? ज्या वेळेला बोलायचं असतं त्यावेळेला तू गप्प राहतोस आणि नको तिथे कशाला बोलतोस. अधोक्षच मोठ्या बाईंनी जे केलं ते योग्यच केलं. आता मी जर का तुम्हाला हे सर्व बोलली की हे सर्व त्या श्रीकलाने केलं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःवरतीच विश्वास ठेवणार. खरं सांगू का अधोक्षज, जाऊ देत ना, हे सर्व श्रीकलानेच केलं होतं हे मला माहिती असलं तरीसुद्धा तुमचा मात्र कोणावरती विश्वास असणार तर फक्त आणि फक्त श्रीकलावरती. आता तरी अधोक्षज तू माझी बाजू घेशील नाही, त्यामुळे विषयच संपला, नको त्या गोष्टी उगाच वाढवू नकोस, संपव विषय. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू तू येऊन जाऊन त्या श्रीकलावरती का येतेस, का तिची पाठ धरतेस? तेव्हा मात्र इंदू बोलते, नाही धरत आहे मी तिची पाठ, आणि मला नाही नाही कोणाला पाठिंबा द्यायचा, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव, मला या गोष्टींना अजिबात सहकार्य करायचं नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला श्रीकला तिथे येते आणि श्रीकला बोलते, मोठ्या बाई अहो शांत व्हा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कशी शांत होऊ, जिच्यावरती विश्वास ठेवला तीच जादूटोणे करत होते, मला खरंच कमाल वाटते तिची.
ती असं कसं काय वागू शकते? आणि जादूटोणा कोणावरती करत होती तर माझ्यावरती. ते काही नाही, आजपासून मी तिला अजिबात माफ करणार नाही. श्रीकला बाळा मला माफ कर, मी तुझ्यावरती आरोप केले नाही, नाही ते तुझ्याशी वागले. श्रीकला खरंच माझं चुकलं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई मोठ्या बाई स्वतःला शांत करा. मला सुद्धा धक्का बसला की इंद्रायणीताई असं वागू शकतात, इंद्रायणीताई असं कसं काय वागू शकतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू का, ती इंदू काय वागेल आणि काय नाही याचा अंदाजच नाही. आता तर मला कळून चुकलंय ती इंद्रायणी एक नंबरची खोटारडी आहे आणि या विषयावर मला अजिबात वाद घालायचा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी मोठ्या बाई म्हणतात, संपव ना. आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकले श्रीकला, तू खूप चांगली आहेस आणि तुझ्यावरती माझा विश्वास आहे. श्रीकला खरं सांगू का, आता यापुढे मी तुझ्यावरती कधीच संशय घेणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या, यातच सर्व काही आलं, बाकी मला दुसरं काहीच ऐकायचं नाही मोठ्या बाई, बस झालं, तुम्ही माझ्या सोबत आहात ना, मला दुसरं काहीच नको. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला खरं सांगू, आजपासून तूच माझी लाडकी सून. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मोठ्या बाई अहो नका एवढा विचार करू आणि इंद्रायणी ताईंना सुद्धा माफ करा आणि घरात घ्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही या त्या इंद्रायणीला मी घरात घेणारच नाही, ती इंद्रायणी मला या घरात नको म्हणजे नकोच. खरं सांगायचं तर मला अजिबात या गोष्टींचा विचारच करायचा नाहीये, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मोठ्या बाई आता तुम्ही शांत व्हा. तर इकडे व्यंकू महाराज आणि अधोक्षज घरात येतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो इंदूला घरात घेऊन नाही आलात का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही यायला तयार ती, तिचं म्हणणं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि आपला तिच्यावरती विश्वास नाही असं तिचं म्हणणं आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू पण ना हे सर्व काय म्हणते आणि इंदूला कळत नाही का तिचं हे वागणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जाऊ देत ना, मला तर कळतच नाही कोणाची बाजू घ्यावी ती. खरं सांगायचं तर मला माहिती आहे इंदू असं काही करणार नाही, पण आईच्या हट्टाखातर मी तिला घरात घेऊ शकत नाही आणि आता मात्र जे काही सुरू आहे ते चुकीचंच सुरू आहे. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अधोक्षज मला समजतंय, तुझ्या मनाची घालमेल मला कळते, पण बाळा स्वतःला शांत कर. तेव्हा अधोक्षज बोलतो, मला तर कळतच नाही की काय करावं ते समजतच नाहीये. आता तर सगळं काही संपल्यात जमा आहे, पण मला लवकरात लवकर हे सर्व संपवायचं आहे.
तेव्हा मात्र अधोक्षजची खूपच चिडचिड झालेली असते आणि अधोक्षज रूममध्ये निघून जातो. तेव्हा नारायणीताई बोलते, या इंदूला पण काय झालंय ना काय माहिती. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कुठेतरी आपण सुद्धा चुकतोय असं मला वाटतंय. आपण कायम श्रीकलाचीच बाजू घेत आलो, पण एकदा इंदूच्या बाजूने विचारच नाही केला. इंदू असं का बोलते या गोष्टींचा जर का आपण विचार केला असता तर ही वेळच नसती आली. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मला समजतंय, सगळं काही समजतंय, पण पण प्लीज तू स्वतःला शांत कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि मोठ्या बाईंचा मास्टर प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.